नमस्कार. भारत मराठीच्या या आठवड्यातल्या रणनीतीच्या कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. परवाच्या दिवशी म्हणजे सोमवारी बांगलादेशमधल्या आंतरराष्ट्रीय लवादाने शेख हसीना यांना फाशीची शिक्षा जाहीर केलेली आहे. सध्या शेख हसीना यांचं वास्तव्य भारतात असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे यानंतरच्या काळामध्ये Bangladesh आणि भारत यांच्यातले संबंध नेमके कशा पद्धतीने वळण घेऊ शकतात आणि शेख हसीना यांच्या संदर्भामध्ये भारताची भूमिका काय असू शकते, या सगळ्या संदर्भात आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, सोमवारच्या दिवशी बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना त्यांच्याच आंतरराष्ट्रीय गुन्हे लवादाने फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. पहिली प्रतिक्रिया तुमची याबद्दल काय होती? म्हणजे ही शिक्षा होणं अपेक्षित होतं असं तुम्हाला वाटलं होतं का?
शिक्षा होणं अपेक्षित आहे असं म्हणता नाही येणार, पण त्यांच्या विरुद्ध एक सूड घेण्यासारखी कारवाई करण्याचा बऱ्याच महिन्यांपासून प्रयत्न सुरू होता आणि 5 ऑगस्ट 2024 मध्ये जेव्हा त्यांना त्यांचा देश सोडून भारतात यायला लागलं, त्याच्यानंतर जे आलेलं सरकार आहे, जे खरं तर टेम्पररी इंटरिम गव्हर्नमेंट ज्याला म्हणतात ते आहे, त्यांचं कुठे याच्यात निवडणूक झालेली नाहीये, निवडणुका त्या लढलेल्या नाहीयेत त्या सरकारने, त्या लोकांनीच त्यांच्या विरुद्ध ही कारवाई केली, खटला भरला आणि त्यांना ही शिक्षा सुनावलेली आहे त्यांच्या त्या ह्याच्या कायद्याखाली बांगलादेशच्या. पण त्याच्यामध्ये त्यांना फेअर ट्रायल ज्याला आपण म्हणतो की बुवा ज्यांच्या विरुद्ध खटला भरलेला आहे त्यांची सुनावणी करणं, त्यांना एक संधी देणं बोलण्यासाठी वगैरे, हे सगळं काहीच झालं नाही. हे ट्रायल इन ॲब्सेन्शिया आणि वर्डिक्ट इन ॲब्सेन्शिया ज्याला म्हणतात लॉमध्ये, तसं झालेलं आहे. त्यामुळे हे एक राजकीयरित्या हे अपेक्षित होतं, पण कायदेशीर कारवाई झाली आहे की नाही याच्यावरती बरीच मतभेद लोकांचे आहेत, जे काय कायद्याचे सल्लागार आहेत वेगवेगळ्या ठिकाणांमध्ये. त्यामुळे तसं त्यांच्या विरुद्ध कुठली तरी एखादी मोठी कारवाई होईल किंवा त्यांना बांगलादेशमध्ये परत न येण्यासाठी एखादं कारण दाखवण्यासाठी असं एखादं म्हणजे निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा होती, पण त्यांना ही फाशीची शिक्षा सुनावली जाईल ही अपेक्षा नव्हती, हे मात्र खरं आहे.
सर, खरं तर या लवादाची म्हणजे स्वतः शेख हसीना यांनीच 2008 मध्ये स्थापना केली होती आणि हाच लवाद आता आपल्या विरोधात काम करतोय किंवा सरकारने हा लवाद निर्माण केलेला आहे की ज्या सरकारला कोणत्याही पद्धतीचे आतापर्यंत अधिकार नाहीत, अशी एक प्रतिक्रिया त्यांच्याकडनं आलेली आहे. पण खरोखरच तसं आहे का?
नक्कीच आहे, कारण त्यांनी जसं म्हटलं की मी स्वतः शेख हसीनांनी बरेचसे गेल्या काही 15-20 दिवसात बरेचशा मुलाखती दिलेल्या आहेत. त्यांचे काही जे सपोर्टर्स आहेत ते लोक पण बोलतायत सध्या, आणि त्यांनी प्रत्येकाने हे सगळ्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे, याच्याकडे लक्ष वेधलेलं आहे या कारणाकडे किंवा या फॅक्टरकडे की त्यांनी कधीही राजीनामा दिला नव्हता. त्यांना जबरदस्ती तिथून Bangladesh सोडून येण्याचा निर्णय घेतला गेला. तेव्हाच्या तिथल्या लष्कर प्रमुखांनी त्यांना म्हटलं की तुमच्या जीवाला धोका आहे, जो खरंच होता. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा राजीनामा लिखित तिथल्या राष्ट्रपतींकडे सोपवला नव्हता किंवा कोणालाच तो राजीनामा दिलेला नव्हता. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की मी अजूनही पंतप्रधान आहे आणि आत्ता जे सरकार आहे हे बेकायदेशीर सरकार आहे, इलिजिटिमेट गव्हर्नमेंट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांना कुठलाच अधिकार नाही आहे माझ्या विरुद्ध कारवाई करण्याचा, असा त्यांचा एक ठाम निर्णय आहे शेख हसीनांचा. त्यामुळे त्याच्यावरती आता वादविवाद सुरू झालेले आहेत. कायद्याच्या दृष्टीने हे कितपत खरं आहे, कायद्याच्या दृष्टीने त्यांना त्या खरंच पंतप्रधान आहेत का, आणि असतील तर मग ह्या सरकारचं काय एक अस्तित्व राहील की नाही राहील, कारण इलेक्शन्स तिथे झालेले नाहीत, निवडणुका व्हायच्या आहेत फेब्रुवारीमध्ये म्हणतायत, पण त्या निवडणुका झाल्यानंतर जेव्हा एखादं सरकार येईल ते खरं सरकार असेल असं मेजॉरिटी लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं वाट बघायला लागेल की हे कुठल्या बाजूला जात आहे, कुठल्या दिशेने याची वाटचाल होते या प्रकाराची, याच्यासाठी वाट बघायला लागेल.
सोमवारी हा निर्णय आल्यानंतर Bangladeshच्या आत्ताच्या सरकारने तातडीने भारताकडे मागणी केलेली आहे की त्यांचं प्रत्यार्पण करावं शेख हसीना यांचं, आणि ही काही पहिल्यांदा त्यांनी केलेली मागणी नाही किंवा याच्यानंतरही ही मागणी होणार नाही अशी शक्यता नाहीये. पण भारताकडनं जी प्रतिक्रिया दिली गेलेली आहे परराष्ट्र मंत्रालयाकडनं, त्याबद्दल मात्र अनेकांच्या मनामध्ये थोडासा संशय निर्माण झालेला आहे. ते खरंच तसं आहे?
नाही, प्रत्यार्पणासाठी त्यांची मागणी जरी Bangladeshने केलेली असली तरी भारताने जी रिॲक्शन दिली आहे त्याच्यावर बरीच चर्चा झाली. जसं तू म्हटलंस, जे स्टेटमेंट दिलंय ते स्टेटमेंट मुद्दामून असं एक अधांतरीत असं स्टेटमेंट दिलं गेलेलं आहे, कारण भारत सुद्धा याच्यावरती आता एक परीक्षण चालवलं आहे त्या निर्णयावरती त्या कोर्टाच्या, आणि कुठल्या प्रकारचं धोरण Bangladesh बरोबर भारताचं असावं याच्यावरती चर्चा सुरू आहे. शेख हसीनांना तिकडे सोपवायला बांगलादेशच्या सरकारच्या हातामध्ये, हे काही मला वाटत नाही असं कधी होईल. कारण त्यांनी इथे राजकीय आश्रय घेतलाय, पॉलिटिकल असायलम घेतलाय आणि राजकीय आश्रय घेतलेला आपल्या म्हणजे भारताने हे आज कित्येक वर्ष हे धोरण ठेवलेलं आहे की कोणी राजकीय आश्रय घेण्याचा प्रयत्न केला आणि मागणी केली आणि ते जर आपले मित्र असेल आपल्या राष्ट्राचे आणि ज्यांनी आपल्याला मदत केलेली असेल अशा लोकांना नक्कीच भारतात आश्रय दिला गेला पाहिजे. असं भारताने हे धोरण आज वर्षानुवर्षे, दशक दशक, कित्येक दशकं असं म्हणजे दलाई लामांपासून श्रीलंकेचे काही लोक होते किंवा बाकीचे लोक होते त्यांना सुद्धा इथे आश्रय दिलेला आहे. त्यामुळे अशा ठिकाणी जे करण्यासाठी आपल्याला ते ठेवायलाच लागेल, म्हणजे त्यांना भारतातच ठेवायला लागेल, हे भारत सरकारचा हा निर्णय आहे. आता ह्याच्या बाबतीत वाटाघाटी बांगलादेश बरोबर कशा करायच्या आणि बांगलादेशला काय सांगायचं, कारण भारताचं म्हणणं आहे काही कायद्याचे जे सल्लागार आहेत किंवा जे विशेषज्ञ आहेत त्यांनी हे म्हटलेलं आहे की हा जो खटला होता शेख हसीनांच्या विरुद्ध हाच खोट्या आधारावर केला गेलेला आहे आणि त्यामुळे तो त्याचा निर्णय मानणं काही जरुरी नाही आहे शेख हसीनांना किंवा भारताला किंवा जगातल्या कुठल्याही देशाला किंवा कुठल्याही ऑर्गनायझेशनला. तर त्याच्यामुळे मला वाटत नाही त्याच्यावर आता पटकन निर्णय काही होईल आणि तो चुकीचा नाही असं मला वाटतं. भारताचे जे धोरण आहे, भारत आता एक आपलं जे पत्ते आहेत भारताचे ते खोलू इच्छित नाहीये. जेव्हा जरूर पडेल, जेव्हा वेळ येईल त्यावेळेस भारत शक्यतो बांगलादेशला सांगेलच की आम्ही त्यांना पाठवू शकत नाही किंवा आम्ही त्यांना हँडओव्हर करू शकत नाही. पण आता भारताने हे म्हणजे डाऊन प्ले केल्यासारखं केलेलं आहे या स्टेटमेंटनी.
सर, जसं तुम्ही आधीच्या उत्तरामध्ये म्हणाला होतात की दलाई लामांना सुद्धा आपण याआधी राजकीय आश्रय दिलेला आहे, आता शेख हसीना यांनाही आश्रय दिलाय. दलाई लामा यांचा ठाव ठिकाणा अर्थातच सगळ्यांना माहिती आहे, अजून शेख हसीना यांचा ठाव ठिकाणा मात्र जगासमोर आलेला नाहीये.
<laughs>
त्यामुळे या नंतरच्या काळामध्ये कदाचित त्या भारत सोडून बाहेर जाण्याची शक्यता कितपत निर्माण होईल असं तुम्हाला वाटतं?
ते अक्षरशः म्हणजे भविष्यात काय होईल हे सांगणं नेहमीच कठीण असतं. त्या दिल्लीत आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आता कुठे राहतात ते काही लोकांना भारत सरकारमधल्या नक्कीच माहिती आहे, सुरक्षा क्षेत्रातल्या लोकांना किंवा भारतीय नेत्यांना, भारतीय नेतृत्वाला माहिती आहे. पण दिल्ली सोडून त्यांना दुसरीकडे जाणं किंवा दुसऱ्या देशाला जाणं, देशामध्ये जाणं मला आत्ता तरी फिजिबल वाटत नाहीये. कारण कुठल्याच देशात ते सुरक्षित राहणार नाहीत असं मला वाटतं. ते कुठे दुसऱ्या बाहेरच्या देशात जाऊन त्यांना इतकी सुरक्षा मिळेल आणि इतकं त्यांना म्हणजे सावधपणे राहता येईल असं मला वाटत नाही. त्यामुळे ते सध्या दिल्लीत आहेत हे काही लपलेलं नाहीये. पण दिल्लीत कुठे आहेत आणि कुठल्या प्रोटेक्शनमध्ये आहेत आणि त्यांचं राहण्याचं ठिकाण कुठलं आहे हे बऱ्याच लोकांना म्हणजे जनरल पब्लिकला, आम जनतेला माहिती नाहीये.
ते बांगलादेशला पण माहिती आहे की ते इथे आहे. इथून त्यांनी भरपूर इंटरव्ह्यूज वगैरे पण दिले आहेत, स्टेटमेंट देत राहतात. त्यांचे जे अवामी लीगचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी त्या व्हिडिओवरती किंवा ब्रॉडकास्टवरती बोलत राहतात, त्यांना मोटिवेट करण्यासाठी, त्यांना इन्स्पायर करण्यासाठी. पण इथून जाण्याची शक्यता मला आत्ता दिसत नाही.
सर, या नंतरच्या काळामध्ये भारत आणि बांगलादेश यांच्यातले संबंध कसे असतील? आत्ता ताणले गेलेले आहेत हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. फेब्रुवारीमध्ये निवडणुका झाल्यानंतर जर नवीन सरकार तिथे स्थापन झालं तर त्या सरकारबरोबरचे संबंध आपले कसे असू शकतात असं वाटतंय?
शेख हसीनांच्या सरकारबरोबर जे संबंध भारताचे होते तसे संबंध होणं आता कठीण वाटतंय मला भारत आणि बांगलादेशच्या मध्ये. पण भारताने हे स्पष्ट केलेलं आहे की निवडणुकांनंतर, म्हणजे फेअर अँड फ्री निवडणुका झाल्यानंतर, निष्पक्ष निवडणुका झाल्यानंतर जे सरकार बांगलादेशमध्ये येईल त्या सरकारबरोबर भारत काम करायला तयार आहे. त्यांच्याबरोबर सहकार्य करून जे काय भारत बांगलादेशचं सहकार्य आहे, त्यांचे जे काय संबंध आहेत त्याच्यावरती भारत काम करायला तयार आहे, असं भारताचं धोरण आहे. म्हणून भारत सारखं म्हणतंय की फेब्रुवारीत इलेक्शन करा, कारण भारताचं म्हणणं आहे आत्ताचं जे सरकार आहे हे बेकायदेशीर आहे आणि त्याला कुठलाच अधिकार नाही कुठलेच निर्णय घेण्याचा. त्यामुळे कितीही त्यांनी भारताविरुद्ध वक्तव्य दिली, भारताविरुद्ध कारवाया केल्या, तरी भारत सध्या आता कुठल्याच प्रकारचं प्रत्युत्तर देत नाहीये. कारण भारत थांबलेला आहे, भारताचं सरकार थांबलेलं आहे की फेब्रुवारीमध्ये जर निवडणुका झाल्या त्याच्यानंतर आलेल्या सरकारबरोबर मग जे काय निर्णय घ्यायचे आहेत, जे काय त्यांना सांगायचं आहे किंवा त्यांच्यावरती दबाव टाकायचा आहे किंवा त्यांच्याबरोबर आपले संबंध नीट करायचे आहेत, हे सगळं त्याच्यानंतर होईल असं भारताचं धोरण आहे. त्यामुळे संबंध शेख हसीनांच्या सरकारबरोबर जसे होते तसं होणं आता शक्य नाही. कारण त्या त्या अगदी स्पष्टपणे त्यांच्या मनात हे होतं की भारत आपला मित्र आहे आणि भारतासाठी जी काही सुरक्षेसाठी, भारताच्या सुरक्षेसाठी जे काही पावलं उचलायला पाहिजे ती मी उचलीन असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्या बदल्यात भारताने त्यांना भरपूर मदत केली, त्यांना सपोर्ट केला. 15 वर्ष हे संबंध खूप उच्च पातळीवरती खूप चांगले राहिले. पण पुढचं सरकार येऊन त्याच प्रकारच्या पातळीवरती असे संबंध राहतील असं मला वाटत नाही. त्याला वेळ लागेल. हे परत नव्याने याला सुरुवात करायला लागेल या संबंधांना वाढवण्यासाठी.
हा जो निर्णय भारत सरकारने घेतलाय की आता प्रत्यार्पणाच्या मागणीला कुठल्याही प्रकारचा आपण प्रतिसाद न देणं, किंवा तुम्ही म्हणालात की सगळेच पत्ते आता भारत ओपन करू इच्छित नाहीये, तर या सगळ्या प्रकारामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताकडे काही वेगळ्या दृष्टीने बघितलं जाण्याची शक्यता कितपत निर्माण होईल असं वाटतंय?
नाही, आता तर उलटं मी असे म्हणेन की पूर्वी भारताला एक सॉफ्ट पॉवर म्हणून मानलं जायचं, की भारतीय सरकार, भारतीय धोरण असं असायचं की जगाने आपल्याला आपली वाहवाही केली पाहिजे, आपल्याला म्हटलं पाहिजे की तुम्ही खूप रचनात्मक आणि प्रिन्सिपल्ड सरकार चालवता किंवा तुमचं निर्णय जे असतात ते एकदम प्रिन्सिपल्ड असतात त्याच्यामध्ये. पण आंतरराष्ट्रीय पातळीवरती आणि सरकारी म्हणजे स्टेट क्राफ्टमध्ये कधीच असा प्रिन्सिपल्ड अप्रोच हा चालत नाही. अमेरिकेसारख्या मोठ्या देशाकडे बघितलं तर आज अमेरिका डिक्टेटर्स बरोबर, आज आपण बोलतोय त्या दिवशीच म्हणजे सौदी अरेबियाचा जो डिक्टेटर आहे प्रिन्स मोहम्मद बिन सलमान, आज ट्रम्पच्या व्हाईट हाऊसमध्ये त्याला भव्य त्याचं स्वागत केलं जात आहे. आसिम मुनीर जो इलेक्टेड लीडर नाही आहे पाकिस्तानचा, त्याच्याबरोबर अमेरिकेचे संबंध पहिल्या सरकार म्हणजे निवडलेल्या सरकारपेक्षा किंवा त्यांच्या पंतप्रधानांपेक्षा चांगले आहेत. आधी जर खूप असे उदाहरण देता येतील, लिबियाचं मुअम्मर गडाफी, इराकचं सद्दाम हुसेन, इराणचा शाह, ज्यांना 1980मध्ये त्यांना अपदस्थ केलं गेलं जेव्हा तिथल्या रेव्होल्युशनमध्ये. तर अशा लोकांबरोबर अमेरिकेने संबंध ठेवले, त्यांना प्रॉपअप केलं, त्यांना सपोर्ट केला. त्याच्यामध्ये त्यांनी कुठलंही आपलं प्रिन्सिपल वापरलं नाही किंवा मॉरॅलिटी वापरली नाही. त्यामुळे भारत जे करताय आता हे उलटं असं बघितलं जात आहे भारताकडे की भारताची ताकद, भारताचं स्टँडिंग हे वाढलेलं आहे आणि आता भारत दुसरे लोक काय म्हणतील, बाकीचे देश काय म्हणतील आपल्या बाबतीत किंवा त्यांचा एक दृष्टिकोन आपल्या भारताच्या बाबतीत काय असेल याची पर्वा न करता भारत नॅशनल इंटरेस्टसाठी, आपल्या हितासाठी, भारताच्या हितासाठी आणि भारताच्या मित्रांच्या हितासाठी जे काय पावलं उचलली जायला पाहिजेत ती पावलं उचलतंय. असंच एक दृष्टिकोन म्हणजे बाकी या दृष्टीनेच लोक बघतील असं मला वाटतं. कारण भारताचं रायझिंग स्टेचर किंवा भारताची वाढती ताकद याच्यामध्ये दिसून येते आणि याच्यावरती कोणालाच कुठलीही टिप्पणी करण्याचा किंवा कुठलाही एक शेरा किंवा ताशेरे मारण्याचा अधिकार नाहीये. कारण प्रत्येक देश आपल्या जरुरीप्रमाणे आपली धोरणं बदलतं आणि अशा लोकांना पण म्हणजे आश्रय पण देतात, सपोर्ट पण करतात आणि जे निर्णय बऱ्याच वेळेला कायद्याप्रमाणे नसतात त्या निर्णयांवरती सुद्धा भारत ठाम राहू शकतो. कारण भारताची ताकद आता वाढलेली आहे आणि भारतामधलं हे मनस्थिती ही बदललेली आहे. पूर्वी असं होतं की आपल्याला असं वाटायचं आपल्या सरकारला, आपल्या नेतृत्वाला, राजकीय नेतृत्वाला की सगळ्या जगाने आपली वाहवाही केली पाहिजे, त्यांनी म्हटलं पाहिजे तुम्ही खूप प्रिन्सिपल्ड आहात, चांगल्या धोरणांवर चालतात, तुम्ही खूप चांगले लोक आहात, असं वाटायचं. आता त्या बाबतीत दुसऱ्याची वाहवाही घेण्याची काहीच जरूर आपल्या नेतृत्वाला वाटत नाही. हा एक फार मोठा फरक दिल्लीमध्ये आलेला आहे किंवा दिल्ली सरकारच्या मनस्थितीत आलेला आहे आणि धोरणांमध्ये आलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
सोमवारी शेख हसीना यांना फाशीची शिक्षा जाहीर झाली आणि त्यानंतर सगळ्यांचं लक्ष भारताच्या भूमिकेकडे नक्कीच वळलेलं आहे. पण आजच्या या कार्यक्रमातनं भारताची भूमिका यानंतरच्या काळामध्ये सुद्धा कशी असली पाहिजे किंवा राहण्याची शक्यता आहे याच्यावरती जर तुम्ही प्रकाश टाकलात, त्याच्यामुळे नवीन मुद्दे आपल्या प्रेक्षकांना समजून घ्यायला नक्कीच मदत झाली असेल. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.